आज माझ्या जामनेर मतदारसंघातील जवळपास 5000 पांडुरंगाचे भक्त वारकरी मी त्यांना म्हणेल, ते आज पांडुरंग दर्शनासाठी पंढरपुरामध्ये जात आहेत. उद्या संध्याकाळी रात्री 9 वाजता स्पेशल ट्रेन आम्ही या ठिकाणी केलेली आहे. त्यातून सगळे वारकरी निघतील. सकाळी 8-9 वाजता ते पोहोचतील. चंद्रभागेमध्ये स्नान करून ते पुन्हा पांडुरंगाचं दर्शन घेतील आणि संध्याकाळी रात्री पुन्हा परतीच्या मार्गाला या ठिकाणी येतील. तालुक्यातून जवळपास 10,000 भाविक हे पंढरपूरला जाणार आहेत. आज एक ट्रेन आहे, काही बस गेलेल्या आहेत. परत पुन्हा 25 तारखेला एक ट्रेनचं नियोजन आणि काही बसचं नियोजन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. परंतु सगळ्या तालुक्यातले जे सगळे ज्येष्ठ नागरिक आहेत, वयस्कर आमच्या माता आहेत, आमच्या भगिनी आहेत, आमची पुरुष मंडळी जे ज्येष्ठ आहेत, त्या सर्वांना पांडुरंगाचं दर्शन मला वाटतं पहिल्यांदा होणार आहे. कारण आषाढीच्या वेळेला त्या ठिकाणी जाणं शक्यच नसतं, इतकी तुफान गर्दी त्या ठिकाणी असते. आणि म्हणून आषाढी झाल्यावर व्यवस्थित दर्शन व्हावं म्हणून आम्ही हे नियोजन केलेलं आहे.
हो, यामध्ये 80-70 वर्षाचे असे प्रौढ व्यक्ती आहे की ज्यांची अपेक्षा होती आयुष्यभरापासून की आपलं पंढरीची वारी व्हावी, परंतु ती झाली नाही. आज आपल्या माध्यमातून होते.
त्यात अनेक लोक असे आहेत, 80-90% लोक असे आहेत, आमच्या माता आहेत, भगिनी आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत की ते पंढरपूरला आतमध्ये गेलेच नाहीत. त्यांची इच्छा आम्हाला पूर्ण करायची होती आणि म्हणून त्याच्यासाठी खास व्यवस्था आम्ही या ठिकाणी केलेली आहे.
हो, सर्व वारकऱ्यांची आज ही भावना आहे की आज तुम्ही त्यांच्यासाठी श्रावण बाळ आहात.
नाही, ठीक आहे, माझं कर्तव्य आहे, मी ते पार पाडतोय. चला, जय हरी.